मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सत्याने मीरासाठी आता पैसे साठवलेले असतात. तेव्हा त्या गल्ल्यावर त्याने बायकोसाठी असं लिहिलेलं असतं. तेव्हा लगेचच आता या महिन्याचा हप्ता द्यावा लागेल या विचाराने तो ते पैसे वापरणार असतो. परंतु देविका अन निरूपाचे वागण्याची शिक्षा मी अजिबात माझ्या बायकोला देणार नाही असं म्हणून ते पैसे पुन्हा एकदा तो ठेवून देतो आणि मीराकडे पाहतो आणि मग नंतर झोप. दुसऱ्या दिवशी विक्रम आणि शलाका हे दोघेही रवी ज्या रेस्टॉरंटमध्ये शेफ म्हणून काम करत असतो ना त्याच रेस्टॉरंटमध्ये नेमका येतो आणि वेटरला बोलवतो. मग आता लगेचच वेटर तेथे येतो आणि विचारतो, काय सर बोला ना, काय ऑर्डर करायचे? तुमचा जो रेस्टॉरंटचा हा फेमस शेफ आहे ना रवी शेफ, त्याच्या हातची मला स्पेशल डिश खायची आहे असं विक्रम म्हणतो. वेटर सांगतो, शेफ रवी अजून आले नाही आहेत. मग आता नो प्रॉब्लेम, तुमच्या इथले ते शेफ आले ना मग आम्हाला सांगा असं आता विक्रम म्हणतो. त्यानंतर काही वेळाने आता शेफ रवी तेथे आलेला असतो. तेव्हा आता रेस्टॉरंटला रौनक आली आहे असं वेटर त्याला म्हणतात. मग रेस्टॉरंटचे मालकसुद्धा तेथे येतात आणि welcome माय बॉय असं म्हणतात. त्यावेळी रवी thank you sir असं म्हणतो. तेव्हा आता हाताला काय लागलं रे बाळा तुझ्या असं ते रेस्टॉरंटचे मालक विचारतात. तेव्हा तो म्हणतो, काही नाही, जरा गाडीवरून पडलो ना म्हणून लागले. तेव्हा टेक केअर असं म्हणून आता ते लगेच आपापल्या कामाला जातात. इकडे आता वेटर लगेचच विक्रमकडे येतो आणि म्हणतो की शेफ रवी आले आहेत, तुम्हाला काय खायचं आहे ते सांगा. तेव्हा त्यांच्या हातची स्पेशल डिश कोणती आहे असं आता विक्रम लगेचच विचारतो. रवी ज्या काही स्पेशल डिशेस बनवतो सर्व डिशेसची नावं आता तो वेटर सांगतो. मग आता तुमच्या रवी शेफच्याच हातचं हवंय हा, त्याला सांग नक्की बनवायला असं विक्रम फरमाईश सोडतो. तर आता वेटर लगेचच रवीकडे जातो आणि त्याला ती ऑर्डर सांगतो. त्यावेळी आता रवी म्हणतो, ठीक आहे, मी लगेच कामाला लागतो चेंज करून. आता शलाका ही लगेचच विक्रमला विचारते, काय रे तुला त्या रवीच्याच हातचं खायचं होतं का आणि याच रेस्टॉरंटमध्ये यायचं होतं का? तो सुधाकरचा मुलगा आहे आणि त्याच्याच हातचं का खायचंय तुला? तो लगेचच म्हणतो की तुला लवकरच कळेल. तेवढ्यातच आता रेस्टॉरंटचा मालक हा तेथे तो विक्रमला पाहत विचारतो की काय रे विक्रम, तू इथे? आता लगेचच ते दोघे मित्र असतात आणि एकमेकांना भेटतात. आणि मला माहीत नव्हतं की विक्रम म्हणतो, मला माहीत नव्हतं रे तू या रेस्टॉरंटचा मालक आहे म्हणून. त्यावेळी आता तो म्हणतो, खरंच का? मग आता विक्रम म्हणतो, हो खरोखर, अरे तुमच्या हातचा जो रवी शेफ आहे ना त्याच्या हातची स्पेशल डिश मला खायची आहे म्हणून म्हटलं की इकडे यावं. त्यावेळी आता लगेचच जो मॅनेजर असतो ना तो आता रवीच्या सर्व डिशेसचं खूप कौतुक विक्रमसमोर करतो आणि विचारतो, ऑर्डर दिली आहे ना? त्यावेळी हो हो दिली आहे असं आता विक्रम म्हणतो.
मग तो म्हणतो की ठीक आहे बरं तू बस, मी आलोच हां. तेवढ्यातच विक्रमची आता ऑर्डर येते. मग आता तो thank you असं म्हणतो. वेटर तेथून जातो. काही वेळानंतर आता विक्रम लगेचच खिशातून मेलेलं झुरळ काढतो आणि लगेचच जो मशरूम राईस असतो ना त्याच्या मधोमध असा टाकतो. तेव्हा शलाका हे सगळं काही पाहते आणि त्याच्याकडे पाहून हसते, कारण आता तिला समजलेलं असतं की याचा प्लॅन काय आहे. दुसरीकडे सत्या आता आपल्या गाड्या पुसण्याचं काम करत असतो. तेवढ्यातच पंकज एका टपरीवर तेथे येतो. तेथेच तो बसलेला असतो. तेव्हा पंकज आता सत्याकडे पाहतच राहतो आणि तेथे लपून बसतो आणि त्याला धक्काच बसतो. तोंडाला हात लावतो की हा पनवती हे काम करतोय. त्यानंतर आता एक एक जण येत असतो गाडीचा मालक आणि सत्याच्या हातावर पैसे टेकवत ते त्यांची गाडी घेऊन तेथून जात असतात. तर आता लगेचच पंकज मनातच विचार करतो, हा तर सांगलीचा सत्या राजा आणि याच्यावर काय वेळ आली तर लोकांच्या गाडी धुण्याची, असं म्हणून तो सत्यावर खूप हसतो. तर आता दुसरीकडे विक्रम हा लगेच वेटरला मोठ्याने आवाज देतो. वेटर तेथे येतो. मग आता हे काय, ही आहे का तुमच्या रेस्टॉरंटची स्पेशल डिश, हे नक्की काय आहे असं जोरातच ओरडतो. तेव्हा तो वेटर आता लगेचच त्या राईसमध्ये पाहतो तर त्यामध्ये झुरळ असतं. तेव्हा तुम्ही हे काय मुद्दाम करताय का असं विक्रम विचारतो. तेव्हा राजनला बोलवा पटकन असं आता लगेचच विक्रम म्हणतो. राजन तेथे आलेला असतो. तेव्हा काय झालं विक्रम असं आता लगेचच तो विचारू लागतो. तेव्हा हा आहे प्रॉब्लेम, सिधीस हे काय आहे हे असं म्हणून तो त्याला ते भातात पडलेलं झुरळ दाखवतो. तेव्हा तुझ्या त्या स्पेशल शेफच्या स्पेशल डिशमध्ये स्पेशल झुरळ निघाल्याचं विक्रम म्हणतो आणि रागातच सगळ्यांकडे पाहतो. शलाका मात्र आता हसत असते. त्यानंतर तो आता लगेचच विचारतो की ही तुमच्या स्पेशल रेस्टॉरंटची स्पेशल डिश आहे की माझ्यासाठीच हे फक्त स्पेशल होतं, आणि आता थोड्या वेळापूर्वी या शेफचं तू कौतुक करत होतास ना, माझे एक्सपेक्टेशन एवढे वाढवले आणि आता हे काय झुरळ का असं म्हणून तो आता खूपच भडकतो. राजन मात्र आता आपली खाली मान घालून उभा असतो. त्यानंतर विक्रम म्हणतो त्याला आत्ताच्या आत्ता इथे बोलव आणि नोकरीवरून काढून टाक, नाहीतर हे रेस्टॉरंट बंद होण्याची वेळ येईल. मी कोर्टात केस करायला सुद्धा मागे पुढे पाहणार नाही. तेव्हा लगेचच आता विक्रम ऐकणार आहे, मी तुझ्यासाठी वेगळी डिश मागवतो असं आता राजन म्हणत असतो. परंतु आता विक्रम ऐकत नाही आणि म्हणतो तू माझा मित्र आहेस म्हणून मी सोडून देतोय. अरे आजूबाजूला बघ, एवढे गेस्ट आहेत, त्यांच्या जेवणामध्ये जर असं मेलेलं झुरळ निघालं तर मग काय करशील? ते काही नाही, जो कोणी शेफ आहे ना त्याला आत्ताच्या आत्ता इथे बोलव. तेव्हा त्याच्या वतीने मी सॉरी बोलतो असं राजन म्हणतो आणि त्याने काही मुद्दाम नाही ना केलेलं. तेव्हा विक्रम म्हणतो मुद्दाम म्हणून तुम्ही लोक काय असं झुरळ खायला देणार का? मग आता रागात असतो, म्हणतो ते काही नाही, त्याला आत्ताच्या आता इथे बोलव नाही तर मी कंप्लेंट करेन. तेव्हा राजन ठीक आहे असं म्हणतो. तेव्हा आता रवीला लगेचच तिथे बोलवण्यात येतं आणि रवी आल्यानंतर आता तो विक्रमकडे पाहतच राहतो आणि त्याला खूप मोठा धक्का बसतो. तर विक्रम देखील रागातच त्याच्याकडे पाहतो.
दुसरीकडे आता सत्याने ज्या माणसाची गाडी व्यवस्थित स्वच्छ धुतलेली असते ना, गाडीमध्ये तो आता बसतो. त्यानंतर गाडीतून खाली उतरत तो सत्याला विचारतो, काय रे माझा मोबाईल तिथे गाडीत ठेवला होता आणि आता तेथे तर नाहीये, तू घेतला होतास का तो? तेव्हा सत्या आता हसतो आणि म्हणतो, साहेब अहो नाही हो, मी असं कशाला तुमचा मोबाईल घेऊ, मी अजिबातच नाही घेतला. तेव्हा लगेचच आता तो म्हणतो की तुझ्याशिवाय कोणीही गाडीला हात लावलेला नाही, तूच मोबाईल घेतला म्हणजे घेतला. तेव्हा सत्या म्हणतो, नाही साहेब, मी कशाला तुमचा मोबाईल घेऊ उगीच, आता रोज दोन तीन डझन मी गाड्या धुतो, पण केव्हाच इकडची गोष्ट अशी तिकडे झाली नाही. आता गप्प बस, तू अजिबात काही बोलू नकोस, असं रागाता रागातच तो गाडीचा मालक म्हणतो आणि तू चोरटा असल्याचं त्याला आरोप करतो. मग आता सत्याला खूप राग येतो. तर पंकज मात्र आता गालात हसत असतो, लांबूनच तो सगळी गंमत पाहत असतो. दुसरीकडे आता लगेच ढवळेकर विचारतो, काय रे तू या रेस्टॉरंटचा शेफ आहेस ना चांगला, आणि हे काय आहे आता, असं म्हणून त्याला आता त्या मशरूम राईसमध्ये असलेलं झुरळ दाखवतो. तेव्हा ते झुरळ पाहून ना रवीलाच आता मोठा धक्का बसतो. काय रे मेलेलं झुरळ असं जेवणामध्ये घालून मला देतोस की सगळ्यांना देतोस तू? मग आता लगेचच रवी स्वतःची बाजू मांडू लागतो, सर this is impossible, मी स्वतः चेक करून ही डिश इकडे पाठवली होती. तेव्हा रागातच आता विक्रम विचारतो, म्हणजे तुला काय म्हणायचंय, मी स्वतः मेलेलं झुरळ माझ्या जेवणामध्ये घातलं असं तुला म्हणायचंय का? अरे काय बघतोस, बोल ना आता, हे तुझं स्पेशल इन्ग्रेडियंट होतं का? मग आता जे काही बोलायचं ना राजन ते तूच बोल, असं विक्रम म्हणतो आणि खोटारडेपणा करतो. त्यावेळी रवी काय आहे हे असं रागातच राजन विचारतो. तेव्हा रवी से सॉरी असं आता राजन म्हणतो. तर रवी म्हणतो, सर अहो पण खरंच मी काही केलेलं नाही, तुम्हाला अनुभव नाही का माझा? मग राजन जोरातच ओरडतो, से सॉरी. तेव्हा रवी आता I am sorry, really sorry असं आता विक्रमला म्हणतो. तेव्हा ए मला तुझं सॉरी बिरी नको आहे हा, आत्ताच्या आत्ता राजन याला कामावरनं काढून टाक अशी डिमांड डिमांड आता लगेचच विक्रम करतो. आता सत्या हा त्या गाडीच्या मालकाला विचारतो, साहेब तुम्ही मला ओळखत नाही का हो, असं चोर नका म्हणू ना मला. मग आता तो सत्याचा गळाच पकडतो आणि म्हणतो, ए अरे चोरी करतोस आणि वर मोठ्या आवाजात बोलतोस. त्यावेळी सत्या आता लगेच वीसपासून एकपर्यंत आकडे मोजू लागतो, आपला राग कमी करण्याचा प्रयत्न करतो. आता तेवढ्यातच मीरासुद्धा तेथे आलेली असते, हे सगळं काही पाहते आणि तिला मोठा धक्काच बसतो. त्यानंतर आता तो गाडीचा मालक म्हणतो, अरे बघतोस काय माझ्याकडे, अगोदर माझा मोबाईल ना परत कर, नाहीतर मी कंप्लेंट करेन. तेवढ्यातच मीरा तेथे त्याच्याजवळ येते आणि अहो हे काय असं विचारते. तेव्हा पंकज मात्र आता लपूनच बघत असतो आणि म्हणतो, ही कशाला आली इथे कलमडायला, आत्ता कुठे खेळ रंगात येत होता, आली लगेच इकडे. तर सत्या आता लगेचच विचारतो, धूमकेतू तू इथे काय करतेस, तू जाईत ना अगोदर तुझी कामं उरकून ये बरं. मग आता लगेचच ती म्हणते, साहेब मी यांची बायको आहे, मला सांगाल का काय झालंय ते? तेव्हा लगेचच आता तो गाडीचा मालक म्हणतो, माझा मोबाईल ना यांनी चोरलाय. तर दुसरीकडे आता राजन विक्रमला म्हणतो, प्लीज अरे एवढं काही वाढवायची गरज नाही रे खरंच. म्हणजे तुझा अर्थ काय आहे की इथे मी मेलेली झुरळं खाऊ का त्या रेस्टॉरंटमध्ये जाऊन? आणि मला अजिबात काही हौस नाही आहे ती झुरळं खायची. आता विचार कर राजन, जर हे खाऊन मला काही झालं असतं तर किती महागात पडलं असतं. आणि मी स्ट्रॉंग ॲक्शन घेऊ नये असं जर तुम्हाला वाटत असेल ना तर आत्ताच्या आत्ता याला कामावरनं काढून टाक असं तो म्हणतो, नाहीतर मी या हॉटेलची कंप्लेंट करेन. आता बघूयात तुम्हाला ना कस्टमरची किती काळजी आहे ते. तेव्हा शलाकासुद्धा उठते आणि म्हणते, बरोबर आहे तुझं विक्रम, अजिबात याला ना सोडू नकोस तू आता, कारण मला तर हे सगळं बघून एवढा नोशी आलाय ना शी बाबा असं शलाका आता म्हणते. या शेफला नुसतं हाकलू नका तर धक्के मारून मारून बाहेर काढा. तेव्हा रवीला आणि राजनला मोठा धक्काच बसतो की हे अशी काय डिमांड करतायत. त्यानंतर आता राजन सर स्वतः रवीला आता कामावरून काढून टाकतात. त्यामुळे रवी आता खूपच टेन्शनमध्ये येतो आणि नाईलाजाने त्याला लगेचच तिथून जावं लागतं. तर शलाका आणि विक्रम हे दोघेही खूपच खुश होते. अजूनही सत्यावर तो गाडीचा मालक असतो ना, तो आरोप करत असतो की तूच हे काम केलं आहे आणि तूच मोबाईल चोरला आहे. सत्या म्हणतो, असा चोरीचा आरोप नका करू सर, अहो खरंच मी नाही चोरला, हवं तर खिसे तपासा, पण नाही आहे माझ्याकडे खरंच हा मोबाईल. मीरासुद्धा सांगत असते, नसेल चोरला यांनी, अहो खरंच माझा आहे विश्वास माझ्या नवऱ्यावर. मग आता सत्या खरं बोलत नाही की काय या विचाराने तो मालक म्हणतो, तलाशी ना तर आता पोलीसच घेतील आणि धरून असा जेलमध्ये डांबून ठेवतील आणि चांगलं चोपायला सांगतो तुम्हाला आता, कारण तुम्ही छोटी माणसं असतात ना, महागडी वस्तू दिसली की तुमचे लगेच डोळे फिरतात, मी ओळखत नाही का तुम्हाला. त्यावेळी आता लगेचच मीरा म्हणते, तुमच्याकडे असतील मोठ्या गाड्या, महागडे फोन आणि महागड्या गोष्टी, म्हणून गरीब माणूस हा कधीही चोर होत नाही. आता उगीचच्या उगीच तुम्ही यांना काही बोलू नका असं रागातच मीरा म्हणते. तेव्हा तो गाडीचा मालक म्हणतो, ओ बाई आता गप्प बसा, तुम्ही असं नाही ऐकणार, आता तुमची पोलिसांमध्ये कंप्लेंटच करतो. तेवढ्यातच आता ऑफिस बॉय तेथे येतो आणि म्हणतो, सर हा घ्या तुमचा मोबाईल, अहो ऑफिसमध्ये विसरला होता. त्यावेळी आता तो माणूस खूपच शर्मेने मान खाली घालतो. तर मीरा सत्या एकमेकांकडे पाहतात. तर दुसरीकडे रवीची नोकरी आता गेलेली असते, त्यामुळे तो उदास होऊन बाहेर येतो. बाहेर आल्यानंतर विक्रमसुद्धा त्याच्या पाठोपाठ येतो आणि लगेचच त्याच्या खांद्यावर हात ठेवतो आणि तो हात ठेवल्यानंतर आता रागातच तो म्हणतो की पाहिलं का मी काय काय करू शकतो ते, तुला म्हटलं होतं ना नादाला लागायचं नाही म्हणून माझ्या मुलीच्या नोकरी तर आता एका मिनिटामध्ये मी घालवलीच आहे, पण एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची, माझ्या रियाच्या ना असं आसपाससुद्धा तू अजिबातच फिरकायचं नाही, कारण रियाच्या आसपास जर तू फिरकला ना तर मग तुझं काहीही खरं नाही, समजलं? आणि आमच्या रियासाठी आम्ही श्रीमंत मुलगा पाहिलाय तिच्या लग्नासाठी, त्यामुळे हे बघ अजिबात तिच्या पाठीमागे लागायचं नाही, तिचा नाद सोडून द्यायचा असं म्हणून तो रवीची कॉलर सरळ करत व्यवस्थित करत म्हणतो स्मार्ट बॉय. मग शलाकांत तो तिथून निघून जातो. तेव्हा रवीला समजतं की माझी नोकरी जाण्यामध्ये यांचाच खूप मोठा हात आहे. क्षणी आता तो लगेचच गप्प राहतो. दुसरीकडे आता जो गाडीचा मालक असतो ना, शर्मेने मान गाडीत बसणारा असतो आणि मीरा आणि सत्याला सॉरीसुद्धा म्हणत नाही. इकडे पंकजचा प्लॅन मात्र फेल झालेला असतो. तो असा हाताची मूठ जोरातच खाली आपटतो. मग त्यानंतर आता मीरा म्हणते, ओ सर काय हो, आता काय झालं, आमच्याबरोबर तुम्ही नजरसुद्धा मिळवत नाही, झालं काय तुम्हाला अचानक असं? अहो तुम्हाला काय वाटतं, तुम्ही श्रीमंत आणि आम्ही गरीब, सगळे गरीब काय चोर असतात का? पण कसं आहे ना, आम्हाला आम्ही कमवलेल्या प्रत्येक पैशांची किंमत असते. अहो तुम्हाला काय, तुम्हाला पाहिजेल त्या गोष्टीवर खर्च करायला हजार रुपये असतात आणि आम्हाला जेवढे पैसे मिळतात ना तेवढ्याच पैशांमध्ये आम्ही नेहमी समाधान मानतो. तुम्ही यांना गाडी पुसायचं काम केलंय काय, तुम्ही एवढे मोठे उपकार नाही केले त्यांच्यावर. आता मगाशी तर खूप मोठ्या मोठ्याने बोलत होतात. यापुढे पन्नास शंभर रुपये टीप टीप देण्या अगोदर ना आपलं बोलणं समोरच्याला काही लागत तर नाही ना, याचा तुम्ही जरा शंभर वेळा विचार करत जा. तर आता तो माणूस आता खजेलच होतो आणि लगेचच गाडीत बसून तिथून निघून जातो. दुसरीकडे आता पंकज हा सगळा प्रकार पाहतो आणि म्हणतो ते काहीही होऊ दे आता, पण घरामध्ये या गोष्टीवरून राडा होणार हे मात्र खरं. त्यानंतर संध्याकाळी लगेचच आता पंक्या घरी येतो आणि आल्याबरोबर लगेच देविका व निरूपाला सगळं काही सांग हे असं सांगितल्यानंतर आता निरूपा म्हणते असं आहे का, दे बरं टाळी. आता दोघी नेहमी टेचात असतात ना, अशी ऐटीत असतात ना, आता येऊ दे ना दोघांना, मग कशी जिरवते बघच आता तू, असं म्हणून निरूपा आता ते दोघं येण्याची वाट बघत असते. तेवढ्यातच मीरा आणि सत्या हे दोघेही तेथे येतात. मग पंकज आता म्हणतो मम्मा आले आले. तेव्हा आता लगेचच या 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 तुम्हाला काय हवंय असं आता निरूपा विचारते, पाणी देऊ की सरबत देऊ? तेव्हा निरूपा आज अशी काय बोलतीये हा सत्याला प्रश्न पडतो. त्यानंतर देविका आता लगेचच विचारते, आई अहो पण असं काय काम करतो हा, तुम्ही त्याला एवढा आपुलकीने विचारताय. त्यावेळी पंकज म्हणतो, अगं असं काय करते देविका, अगं हा खरंच खूप मोठं काम करतो, याच्याकडे ना पन्नास गाड्या आहेत, सगळ्या गाड्यांमध्ये ए सी आहे. तेव्हा देविका म्हणते, अरे वा काय सांगतोस पंकज. त्यावेळी पंकज म्हणतो हो. मग आता लगेचच निरूपा म्हणते, हा फक्त त्या ए सी गाडीमध्ये बसत नाही, ही मीरा जशी घरी लादी पुसते ना तसा तो तिकडे काय करतो माहिती आहे का, तिकडे जाऊन तो गाड्या पुसतो. तेव्हा आता सत्या आणि मीरा एकमेकांकडे पाहतच राहतात. त्यानंतर देविका आता विचारते, काय शी बाबा हे असल्या गाड्या पुसतो तो, पण आई हे किती फनी आहे ना, असं आता देविका विचारते. मग निरूपा म्हणते, फनीच आहे अगं, बघ ना काय काम करतो तर गाड्या पुसतो.
त्यानंतर देविका म्हणते, तुमचा मोठा मुलगा हा गाडीतून खाली उतरतो, मॅनेजर आहे, गाडीतून खाली उतरल्यानंतर सर्वजण त्याला सॅल्यूट करतात आणि दुसरा काय करतो तर गाड्या पुसतो. तेव्हा निरूपा म्हणते, हो ना, आता काय करायचं, ते काय म्हणतात ना मेडीच मेडीच. मग आता पंकज म्हणतो, अगं आई mamma made for each other असं म्हणतात त्याला. तेव्हा निरूपा म्हणते, हो तेच ते, सेम असेच आहेत ते दोघे, लोकांनी दिलेले दहा दहा वीस वीस रुपये असं घेतात आणि खिशात टाकतात. त्यानंतर पंकज म्हणतो, फक्त गाड्या नाही धुत हा, तो ना तेथे त्या लोकांची मोबाईलसुद्धा चोरी करतो. तेव्हा काय असं देविका विचारते आणि माझ्या नवऱ्याला तू चोर का म्हणतोस रे मग, असं रागातच सत्याला सुद्धा जाब विचारते. सत्या आणि मीरा एकदम गप्प असतात. तेव्हा पंकज म्हणतो, आता बोल ना, काय झालं, तुझी बोलती बंद का झाली? अरे तू काहीही काम कर रे सत्या, तू गुन्हेगार होता आणि गुन्हेगार राहणारच आहेस, चोर कुठला, असं म्हणून पंकज त्याच्यावर खूप हसत असतो. सत्याच्या तळपायाची आग मात्र मस्तकात जाते. मग आता तो जरा शांत होतो आणि म्हणतो, हे बघ पंकज, तुला शिस्तीत सांगतोय की गप्प राहायचं, एकदम गप्प राहायचं. त्यावेळी आता लगेचच निरूपा म्हणते, ए पनवती, आता ना तू गप्प बसायचं समजलं, आणि माझ्या पंकजवर का ओरडतोस तू, काय चुकीचं काय बोलला तो, तू आहेसच रे चोर, आता तुला चोरी करायची सवयच आहे, असं म्हणून ती खूपच चिडते. मग आता सत्या म्हणतो, हो का, पण चोर कोण आहे ना हे अख्ख्या सांगलीला माहीत आहे, असं म्हणून तो पंकजकडे पाहतो आणि म्हणतो, ए उचकट की आता तुझं तोंड, बोल ना पटकन, कोण चोर आहे रे? तर पंकजच्या चेहऱ्याचा आता रंग जोडतो. तेव्हा निरूपा आता रागातच म्हणते, ए पनवती, पंकजने अजिबात चोरी केली नाही, पैसे होते ना मीच त्याला दिले होते, समजलं, तू चोर आहे समजलं, तो साहेबसुद्धा हेच म्हणाला ना. तेव्हा देविका आणि पंकज मात्र आता हसू लागतात. तेव्हा मीरा म्हणते की तो गैरसमज होता, यांनी तर चोरी केलीच नव्हती. मग आता देविका म्हणते, अरे वाव, अगोदर बोलायचं आणि मग नंतर सावरून घ्यायचं, हे कसं जमतं गं तुम्हाला? तेव्हा आता निरूपा हसते आणि म्हणते, पनवती, लहानपणीचं आठवतंय ना, कारण तू गुन्हा केला ना तर शिक्षाही होणार म्हणजे होणारच, शेवटी खऱ्या गुन्हेगाराला ना धरून चोपलाच पाहिजे चांगला. तेव्हा सत्याच्या डोळ्यात पाणी येतं आणि मग म्हणतो, लहानपणी घडलेल्या गोष्टी आता का उकरून काढते ग तू? तेव्हा निरूपा म्हणते की ही आठवण ना इथे आहे माझ्या डोक्यात, ती आठवण कधीच पुसली जाणार नाही. आणि आम्हाला तरी कुठे माहीत होतं की आमच्या घरामध्ये एवढा गुन्हेगार लपून बसलाय, असं म्हणून निरूपा आता त्याचा तिरस्कार करते. तेव्हा मीरा आता रागातच म्हणते की तुम्ही का त्यांच्या लहानपणाबद्दल सारखं सारखं बोलताय, कारण आपल्या मुलांकडनं जर चुका झाल्या तर आपणच त्यांना माफ करायचं असतं, आपण पुढे गेलं पाहिजे. पण तुम्ही काय करता, सारखं सारखं त्यांना टोचून बोलता आणि मग त्रास देता. अहो त्यांना खरंच त्रास होतो या गोष्टीचा. तेव्हा निरूपा रागातच म्हणते, तू चुप, आता तू आम्हाला शिकवणार का, तुला माहिती आहे का तेव्हा काय घडलं होतं? मीरा म्हणते, नाही मला माहीत नाही, पण त्यांच्या भूतकाळाचा आणि आजचा काहीही संबंध नाही. आणि आत्ताच सांगते, त्यांनी चोरी केलीच नव्हती. त्या गाडीच्या मालकाने फोन कुठे ठेवला होता ना त्याचं त्यालाच माहीत नव्हतं आणि म्हणून हा सगळा गोंधळ झाला. तेव्हा पंकज म्हणतो, हो का, पण अशा ठिकाणी कामं करायचीच कशाला, जिथे आपल्याला अशी वागणूक मिळेल. मग आता देविका म्हणते, एक्झॅक्टली, निदान आमचं स्टेटस जपलं ठा जाईल अशा ठिकाणी तरी कामं करा. अरे तुम्हाला इंट्रोड्यूस करून देताना आम्हाला लाजा वाटणार नाही अशी कामं करा. तेव्हा निरूपा म्हणते, अगं कोणाला सांगते तू त्या स्टेटसच्या गोष्टी, कारण यांचा ना त्याच्याशी काहीही संबंध नाही. तेव्हा मीरा म्हणते की काम हे काम असतं, छोटं किंवा मोठं नसतं ते. आणि ज्या कामामुळे आपल्या घरी चार पैसे येतात त्या कामाला तरी कशाला नावं ठेवायची. तेव्हा वाव, ग्रेट फिलॉसॉफी, परंतु या जगात मोठी कामं असताना पण तुमच्यासारखी लोकं ते कामच करू शकत नाही असं रागातच देविका म्हणते, कारण ते काम करण्यासाठी माझ्या पंकजसारखी माणसं हवी. तेवढ्यातच रवी आता तेथे येतो आणि रागातच देविकाला विचारतो, काय चाललंय तुझं देविका वहिनी, का सारखी सारखी तू बोलत असतेस ग यांना? मग आता निरूपा म्हणते की रव्या तुझं सगळं चांगलं चाललंय ना, मग गप्प बस ना जरा. त्यावेळी आता तो म्हणतो, नाही झा चांगलं चाललं समजलं, असं म्हणून तो सर्वांचीच बोलती बंद करतो. त्यावेळी सर्वजण त्याच्याकडे पाहतात. तर मीरा विचारते, काय झालं रवी भाऊजी? मग आता तो म्हणतो की माझा जॉब. रवीचं हे बोलणं ऐकून सर्वांनाच मोठा धक्का बसतो. मग आता पंकज म्हणतो, ग्रेट, म्हणजे फुकट गिळणारी तोंड वाढली आणि कमवणारे कोण, आम्ही दोघेच. खऱ्या अर्थाने या घरातले करते धरते आम्हीच ना. तेव्हा देविका आता विचारते, म्हणजे सगळे हे आपल्या जीवावर जगणार का? तेव्हा सर्वजण तिच्याकडे आता पाहू लागतात. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये देविका एका माणसाबरोबर फोनवर बोलत असते आणि तुला काय हवंय असं विचारते. तो माणूस आता डिमांड करतो, दर महिन्याला फक्त पन्नास हजार रुपये हवेत. तेव्हा देविका आता विचारते, काय पन्नास हजार, असं मोठ्याने ती ओरडते. त्याचवेळी आता पंकज तिच्याकडे पाहतो. इकडे सत्या म्हणतो, कमी शिकलेल्या नवऱ्याची तुला लाज वाटत असेल ना? तेव्हा मीरा म्हणते, कधीच नाही. तुम्हाला जर स्वतःची लाज वाटत असेल ना तर तुम्ही तुमच्या बाबांच्या डोळ्यात पहा, तुम्हाला आपोआप मोठं झाल्यासारखं वाटेल. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.